नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे 1000 ते 3200, सरासरी 2200. नागपूर 2000 ते 3000, सरासरी 2725. सांगली 1500 ते 3150, सरासरी 2425. कामठी 3000 ते 4000, सरासरी 3500. कळवण 1000 ते 3250, सरासरी 2700. पिंपळगाव बसवंत 1300 ते 3222, सरासरी 2800. रामटेक 4000 ते 4200, सरासरी 4100. देवळा 900 ते 3100, सरासरी 2850 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.